बुद्ध पौर्णिमेनिमित्त अकोल्याच्या काटेपूर्णा अभयारण्यात निसर्गप्रेमींनी चंद्रप्रकाशात मचाणांवर बसून बिबट, अस्वल, चितळ यांसारख्या वन्यप्राण्यांचं थरारक दर्शन घेतलं. प्राणीगणनेत तब्बल 370 पेक्षा अधिक वन्यजीवांची नोंद झाली. अकोला जिल्ह्यातील काटेपूर्णा वन्यजीव अभयारण्यात बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने निसर्गप्रेमींना एका चिरस्मरणीय अनुभवाला समोर जाता आलं. चंद्राच्या शीतल प्रकाशात अभयारण्यातल्या 10 कृत्रिम पाणवठ्यांवर बसलेल्या मचाणांवरून बिबट्याच्या डरकाळ्या, अस्वलांचा गुरगुराट आणि चितळ सांबारांच्या नजाकती हालचालींनी संपूर्ण परिसर रोमांचित झाला. ही पर्वणी होती निसर्गप्रेमींना, ज्यांनी रात्रभर पाणवठ्यांवर थांबून विविध वनप्राण्यांचं निसर्गनाट्य अनुभवलं. काटेपूर्णा हे राज्यातील एक महत्त्वाचं अभयारण्य असून येथे बिबट, अस्वल, नीलगाय, चिंकारा, कोल्हा, मोर, रानडुक्कर आणि रानमांजर यांचा मोठ्या प्रमाणावर वावर आहे. या दिवशी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी वन्यजीव गणनेचे आयोजन केले होते. वनोजा, येडशी, घरीचा आसोड, पिंपळसिंडा अशा ठिकाणांवरील मचाणांवरून नोंद घेण्यात आली. एकूण 370हून अधिक वन्य प्राण्यांची नोंद झाली असून ही आकडेवारी अभयारण्यात वन्यजीव संवर्धनाचे यश दर्शवते. निसर्गप्रेमींनी या आयोजनाची स्तुती करत असे उपक्रम नियमित व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. तर वन विभागाने अशा प्रेक्षणीय अनुभवासाठी पुढील वर्षी अधिक व्यापक तयारीचे संकेत दिले आहेत.